नमस्कार मंडळी, आपण आज मालवणी मसाला कसा बनवायचा, मला इथे कोकणात मसाला कसा बनतो ते बघायचे आहे. इथे मिरच्या आहेत, आठ किलो मिरच्या आहेत. बघा, छान अशा मिरच्या भाजलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. आपली मिरची आता भाजून झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला आता हे गरम सामान सगळं हे केलं काढलेलं आहे. तर धणे आहेत अर्धा किलो, मिरी आहे अर्धा किलो, बडीशेप आहे पाव किलो, ही ह्या शेवाळ आहे, ही हळद आहे मोठी हळद, त्याला मी बारीक करून घेतलेली आहे. ही जायफळ आहेत पंचवीस एक पंचवीस जायफळ आहेत जवळजवळ. ही दालचिनी आहे, हा खसखस आहे अर्धा किलो, हे शाही जिरं आहे आणि हे हा वेलची मसाला वेलची आहे ही, आणि ही दालचिनी आहे, ही लवंग आहे आणि ही मेथी आहे आणि हे साधं जिरं आहे. तर आपण हे सगळं आता भाजून घ्यायचं आहे एक एक करून. जे मो मोठं मोठं असतं ते आधी भाजून घ्यायचं आणि बारीक बारीक त्याच्यात टाकायचं नाही. खसखस वगैरे मोठ्या जाड्या सामानात टाकायचं नाही, नाहीतर तो खसखस जळून जातो. आपण आता हे भाजायला घेऊया. एक एक करून असं सगळं सामान व्यवस्थितपणे भाजून घेतलेलं आहे. सामानाला छान असा वास सुटलेला आहे. बघा, लालसर तांबूस होईपर्यंत थोडंसं व्यवस्थित भाजलेलं आहे.
भाजून झालेले आहेत आणि गरम सामान पण भाजून झालेले आहे. आता ते जरा वेळ उन्हात ठेवायचं, चांगल्या सुकल्या पाहिजेत कुरकुरीत व्यवस्थित. आणि मग आपण कांडप मग याच्यावर गिरणीवर, मुसळाच्या गिरणीवर ते मसाला कांडप करायला द्यायचं. छान मिरच्या सुकलेल्या आहेत आणि मिरच्यांचा असा आवाज झाला पाहिजे व्यवस्थित, असं खळखळ खळखळ असं असं. तर मी मसाला मग एकदम छान होतो, बारीक होतो. ही तमालपत्र पण आहेत, ती पण टाकायची आहेत मसाल्यामध्ये. आणि छान वास सुटला आहे मसाल्याचा. हे गरम सामान आहे. आज ऊन थोडं कमी आहे पण ठीक आहे, व्यवस्थित होईल ते. हा मसाला आता आम्ही मुसळाच्या गिरणीवर लावत आहोत. ह्या आरती पालव आहे, मॅडम मसाला लावतायत त्या. एकदम मस्त मसाला छान कुटून देतात त्या. मसाला आमचा हा आता तयार झालेला आहे. मस्त छान कलर आला आहे मसाल्याला. आणि हा मालवणी मसाला आहे. मालवणी मसाल्यात गरम सामान वगैरे भरपूर असतं, त्याच्यामुळे तो खूप चवदार असतो. हा मसाला आपण चिकन, काळं चिकन, गावठी कोंबड्याचा रस्सा, सगळ्या प्रकारच्या उसळी, कुर्मा भाजी केली तर सुक्या भाज्या सगळ्यामध्ये चालतो. मालवणी लोकांचं तोंड जरा चवीचं असतं, त्याच्या त्या अनुषंगाने हा मसाला बनवलेला असतो. मग याच्यात बेडगी मिरची आहे सहा किलो आणि एक किलो तिखट मिरची, लाल मिरची टाकलेली आहे. त्याच्यामुळे ते तिखटपणा पण आहे त्याला, म्हणजे जास्त तिखट पण नाही आणि जास्त गोड पण नाही, असा मसाला आहे. हा मसाला चा थोडं भ भरून ठेवताना थोडं त्याच्यात मी मीठ मिक्स करायचं आणि ठेवायचं, मग हा मसाला खराब होत नाही.
चांगला वर्षभर टिकून राहतो मसाला. त्याला छानपैकी ढवळून मस्तपैकी बरणीमध्ये भरून ठेवायचा. हवा बंद बर बरणी पाहिजे, त्याच्यात हवा नाही गेली पाहिजे. हवा गेली तर मग तो क खराब होतो, कीड लागते त्याला किंवा काहीतरी असं म्हणजे त्याचं हे जातो, वास निघून जातो आणि मग त्याला चव राहत नाही. म्हणून त्याला व्यवस्थित ढवळून बिळून व्यवस्थित करून असं पॅक करून ठेवायचं. असं काचेच्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवायचा. मीठ पण जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं, नाहीतर पर पुन्हा आपण जेवणामध्ये मीठ टाकतो ना, त्याच्यामुळे खारट होईल, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. अशा प्रकारे बरणी भरायचं आणि ठेवायचं. ह्याला एक प्लॅस्टिकचं हे लावायचं कागद आणि त्याच्यावर मग झाकण लावायचं आणि पॅक करून ठेवायचं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मसाला आवडला की नाही, लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. खूप चवदार असतो.